काय तकलीफ होऊ लागल्या, काय तकलीफ होऊ लागल्या, काय तकलीफ होऊ लागल्या, दुखण्याला पैसे घालायला लागले साहेब आम्ही.
तिळभर पोटाची खळगी भरण्यासाठी शेतात राब राबतोय शेतमजूर. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Latur जिल्ह्यातील चाकूर तालुक्यात सोयाबीन काढणी अगदी जोरात चालू असून त्यामध्येच आता पावसाची सुरुवात झालेली दिसून येत आहे. त्यामध्ये सोयाबीन काढणारे मजूर लोक त्याच पावसामध्ये चिखलामध्ये पायाला चपला न घालता तिळभर पोटाची खळगी भरण्यासाठी जीवाचं रान करून कष्ट करतोय. या मजुरासाठी पण सरकारने काही ना काही योजना काढली पाहिजे की जेणेकरून या मजुरांना त्याचा आर्थिक फायदा होईल. सध्याच्या काळात एवढी सारी महागाई वाढल्यामुळे सामान्य जनतेला आपलं आयुष्य जगणं खूप कठीण झालं आहे. बिचारा ऊन म्हणत नाही, पाऊस म्हणत नाही, कोणताही मोसम असो त्याला कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. त्याच्या घरची चूल सुद्धा पेटत नाही कष्ट केल्याशिवाय. शेतकऱ्याचे पीक आले नाही, शेतकऱ्याला विमा भेटतो. ओला दुष्काळ पडला किंवा सुका दुष्काळ पडला, शेतकऱ्याला त्याची भरपाई म्हणून सरकारकडून काही ना काही मिळत असतं. परंतु शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन मजुरी करणाऱ्या शेतमजुराला ओला दुष्काळ पडू अथवा सुका दुष्काळ पडू त्याला काहीच भेटत नाही. यामुळे काही शेतमजूर आहेत त्यांनी मुख्यमंत्री साहेबांना एक विनंती म्हणून शेतमजुरांकडेही थोडं लक्ष द्यावे अशी मागणी केली आहे. देशात शेतकरी म्हणजे त्यामध्ये शेतमजूर येत नाही. जर शेतात काही पिकलं नाही म्हणून शेतकऱ्याला विमा देता, मग शेतकऱ्याच्या शेतातच काही पिकलं नाही तर शेतमजूर जाणार कुठे आणि कष्ट करणार कुठे आणि त्याला त्याचा आर्थिक फायदा मिळणार कुठून?
काम केल्याला पूर्ण साहेब, काय आम्हाला बघा वरून काही कर्ज फिर्ज करा, काय माफ काय चेक. काय तकलीफ होऊ लागल्या, दुखण्याला पैसे घालायला लागले साहेब आम्ही. हा, अंगावरती पाणी गळाले, दुखणे येऊ लागले.
अरे शेतकऱ्याला समजा मजुराला रोजगाराला काही द्यायचंय का नाही द्यायचंय? गरीबाकडे बघा जरा, मजुराकडे बी. हा समजा शेतकऱ्यालाच म्हणाला, गरीबाचं काही मिळणार नाही का? हा काय भेटणार नाही काही? हा समजा रोजगारावर आहे, रोजगारावर ध्यान देणार काय नाही. हा हो मुख्यमंत्री साहेब, बघा जरा गरीबाकडे बी. हा.
एक दिवसाचा रोजगार 500 रुपये असतो. त्याच 500 रुपयांमध्ये त्याचा घर खर्च काढून त्याला मुलाचे शिक्षण, दवाखान्याचा खर्च अशा इतर अनेक अडचणी असतात आणि या समस्यांमध्येच मजूर लोक काही कर्जबाजारी होतात आणि त्यांचा शेवट पण कर्जामध्येच निघतो. सरकारने सर्व मजूर लोकांविषयी थोडासा खोलवर जाऊन विचार करणे खूप गरजेचे आहे अशी मागणी या मजूर लोकांकडून होत आहे. बातमी एवढी शेअर करा की मुख्यमंत्री साहेबापर्यंत पोहोचली पाहिजे. बाकी शेतामध्ये कष्ट करताना तुमचे काय हाल होतात ते कमेंट करून नक्की सांगा.
Maharashtra Police News 24साठी लातूर जिल्हा प्रतिनिधी पवन हनुमंते. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.